मी नाही त्यातली, कडी लाव आतली असे टोमणे आता शहरातील भाजपा कार्यकर्त्यांना लगावले जात आहेत. याला कारणही असंच आहे. सोलापूरचा राजकीय रणांगण ढवळून निघाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ऑपरेशन लोटसला कार्यकर्त्यांकडून केराची टोपली दाखवली जाते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील चार माजी आमदारांना पक्षात घेण्याच्या प्रयत्नांना कडाडून विरोध केला जातोय. विशेषतः काँग्रेसमधून येत असलेले दिलीप माने यांच्या नावाला आमदार सुभाष देशमुख प्रणित भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून जास्त विरोध होतोय. मात्र मित्रांनो, विरोध करणारे कार्यकर्ते किती निष्ठावान आहेत, प्रामाणिक आहेत हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं भाजपला ठरणार आहे. विशाल गायकवाड हे सोलापूरचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, जे सध्या माने यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करताना कट्टर भाजपवादी म्हणून समोर आले आहेत. त्यांनी माध्यमांसमोर बोलून आपली निष्ठा पक्षासंदर्भात दाखवली. मात्र शहरात त्यांच्या पार्श्वभूमीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तर गायकवाड हे एकेकाळी दिलीप माने यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात, तरीही ते राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असे पक्ष बदलून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांची पोळी कुठेही भाजली गेली नाही. त्यामुळे त्यांच्यावर होत असलेले आरोप स्वच्छ करण्यासाठी ते शेवटी भाजपात आले. जिथे सत्ता जिथे मलिदा तिथे गायकवाड ही म्हण सध्या ट्रोल होते. आपल्या आर्थिक फायद्यासाठी गायकवाड यांच्यावर बचत गटामधून महिलांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. यासंबंधित महिलांनी लवकरच पोलीस स्टेशनलाही धाव घेणार असल्याची चर्चा आहे. यामुळे भाजपमध्ये सगळं खपतं म्हणून प्रवेश घेतला का असा प्रश्न उपस्थित होतो. गायकवाड यांच्या पाठीमागे मोठा नेता असल्याचीही चर्चा आहे, जे अशा कार्यकर्त्यांना संरक्षण देत आहेत. जे माने यांना विरोध करतोय त्यांची स्वतःची निष्ठा संशयास्पद आहे. भाजपालाही खोलात जाऊन तपासावं लागेल. एकीकडे माजी शहर अध्यक्ष म्हणून पदभार भूषवलेले नरेंद्र काळे यांसारखे प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ते बाजूला पडत असतील तर गायकवाड सारख्या आरोपग्रस्त कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळत असेल हे पक्षासाठी धोकादायक ठरू शकतं. आगामी स्थानिक निवडणुकीत पक्षाला फटका बसू शकतो, कारण निष्ठावंत कार्यकर्ते दुरावतील, हे पक्षासाठी धोकादायक ठरू शकतं. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.